साईडने येतोय ना, गाडी मागे घ्यायला लावली मी. बघू शकता यांच्या आईला सारखे रॉंग साईडने येत आहेत. बघू शकता गाईज, जोवर मागं घेत नाही ना गाडी भाई, त्याच्या मागं मागं जाणार मी. सुट्टी नाही भाई याला. कुठला आहे भाई यो? एम एच बी आहे भाई, दौडताच आहे आपल्या. गाईज पेट्रोल नाही लावले पण बाटलीच नाही आणली रे. जाऊ दे रे भैया, ऐसा कैसा कर रहा है बे तू. ए करण गाडी ठोकली. करण अरे आपण कशी गाडी काढतो भाई. भैया ज्यूस कोणतं कोणतं फ्लेवर आहे? का मँगोचे?
सिर्फ मँगो.
तुला
आंबाचे ना फक्त.
मँगो.
हा, मला आंब्याचा द्यायला मँगोचा द्या.
La mirada, quédate cerca de mí.
काय लागा करण एकच आहे. द्या भैया दोन द्या. क्वालिटी. तर चला गाईज फोटो वगैरे काढते, आता मस्तपैकी घरी जाऊया. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way आज आपण जाणार आहे एक मस्तपैकी राईटवर, कारण की आपण हेल्मेट सेटअप वगैरे सगळं केलेलं आहे आणि तुम्हाला चेक तर काय दाखवलं नाही ऑडिओ कसं येतोय काय ते, त्यामुळे आज आपण मस्तपैकी एक छोटीशी राईटवर जाणार आहे. त्यामुळे कंटिन्यू राहा, जे कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करा. आता मस्तपैकी सनसेट होतोय, सो बघू शकता. तर चला आता आपण डायरेक्ट गाडीवर भेटू. सो गाईज आत्ता रेडी झालोय, तर चला भाई आपली चेतक घेऊन जाऊया. स्प्लेंडर पण आहे बट आता चेतक नेऊ मस्तपैकी. भाई लई दिवसातून आज चेतक हातात आहे. तर चला भाई मस्तपैकी एक राईटवर जाऊया. आणि उरुळी कांचनमध्ये मला थोडं काम पण आहे, तर पटकन काम वगैरे अपटू आणि निघूया. तर करण बी आला आपल्यासोबत. बसला का? चार्जिंग हां पंचेचाळीस टक्के आहे, काय विषय नाही, भरपूर झाली भाई. तर चला let's go guys. तर गाईज वाऱ्याचा आवाज वगैरे कसा येतोय ते सांगा मला बघू. आता स्पीडमध्ये चांगलं आवाज चेक केला भाई. कुत्रे थांबले तिथं. ए हुर्र चावायचंय करण, चावण कुत्रं. ही चावकू कुत्रं आहे भाई, माझ्या माग लागलं होतं एकदा. चला चला गाईज आवाज तर येतोय क्वालिटी, मी आता चेक केलं जस्ट. तर मला आता उरुळी कांचनला जायचे, कारण की उरुळी कांचनला माझं थोडंसं काम आहे. आणि बाय the way actually विषय असा आला की आपल्या स्प्लेंडरमधलं पेट्रोल संपलं आहे, तर स्प्लेंडरमध्ये पेट्रोल टाकायला लागेल. तर चला आता आपण उरुळीला जाऊ मस्तपैकी आधी. तर मी आत्ता बोरे अंधे रोडने चाललो आहे, कारण की विषय असा आला आहे उरुळी कांचन रोडचं काम चाललं आहे, डाळिंब टू उरुळी कांचन, त्यामुळे तिकडं रोड बी एवढा चांगला नाही, त्याच्यामुळं अरे त्याच्या आईला इथं पण काम चाललं आहे गाईच खतरनाक. मला वाटलं इकडे तरी बरे असेल, पण इकडे पण काम चाललेलं आहे फुल. आता आत्ता वाजले सहा साडेसहा वाजून गेलेत.
फुकटात लय भरपूर आहे इथं भाई. आता काम चाललेलं आहे इकडे, बघू शकता. होय भाऊ, डांबरी टाकली काय? ती टाकले काय करण्याच्या? होय, अरे याच्यावर डांबर आहे, करण डांबर आहे याच्यावर. अरे बरं नाही घातलं, मी पलीकडे घातणार होतो, मला वाटलं पाणी गाईज, इथं डांबर टाकले, चिकटून बसले असते आपली माफिया. खडे आहेत का भरपूर इथं. मला मला माहितीच नव्हतं तिथं, मी घालणार होतो डायरेक्ट त्याच्यामध्ये. तर डांबरवाले दगड भरपूर आहे तिथं, लोलर. चला तर गाईज वाईज मी गाडी वाईज जोरात चालवतो, बघूया आपण कितीवर जाते. ओके, चेतक सत्तर पंच्याहत्तर भाई, चला ऐंशी वर तर शंभर टक्के जाणार याची गॅरंटी मला. ओ भाई, ओ तेरी माँ की, तो फिर क्या करेंगे उसको भाई, ऐंशी पर्यंत सहज जाते गाडी. तर आता आलो आपण बोरी अंधीमध्ये. Let's go baby. चलो, सनसेट होतोय मस्तपैकी. सो चेक करता करता का थोडं चेक सनसेट. हा हा काय भारी व्ह्यू आहे रे पुढे, खतरनाक मस्तच. थांबा वाईज, पुढे गेलं ना मग तुम्हाला चेक करून दाखवतो कसा व्ह्यू, म्हणजे सरळ रोड आहे, मग तिथून पुढे चेक करून दाखवतो तुम्हाला स्पीड.
Seek, I hide to be far from anxiety. I need my space, I need my privacy, I need some silence.
सरक रे बाबा, जाऊ दे की आम्हाला. चला साल्टी गेली तरी झालं ना बाई. सनसेट बघा कसं दिसतोय, क्वालिटी. बच्ची गेली मी इडली सांबर. चला काही आता चेक करून दाखवतो कितीवर जाते गाडी. ओके, जास्त चार्जिंग पण नाही, त्याच्यामुळे मी काय जास्त पळू शकत नाही, थोडंफार पळू. चला काय विषय नाही बाबा. ओ सत्याहत्तर ऐंशी गेले का? ऐंशी ऐंशीच्या पुढं लॉक आहे, ऐंशीच्या पुढे जात नाही गाडी, एक्क्याऐंशी पर्यंत लॉक आहे. बघू शकता, बघितलं असेल गाडी गाईच, ऐंशीच्या पुढे जात नाही गाडी.
ओके ओके ओके, चला आता लवकरच हायवेला येईल. गतिरोधक आहे भाई, गतिरोधकचा सॉन्ग आहे भाई. ब्रेक सिस्टम लय क्वालिटी आहे, काय बी म्हण, जागेवर गाडी थांबते.
Myself off from the rest of the room.
गाडी ज्याच्यात बघा ना किती ओव्हरलोड भरलंय, गाडी पूर्ण झोळा मारते अशी. चल बाबा तुझ्या पुढे जाऊ दे आम्हाला. हे बघा डायरेक्ट मध्ये येतोय रे. आता आम्ही बोरी फाट्यावरनं उरुळी कांचनला चाललोय. मला हवा कमीच वाटते वाईज, वायबल मारते गाडी त्याच्यामुळं. हो ये भाई, चार्जिंगचा विषय कसा माहिती का ना, घेर काढायची झंझट झंझट काय नाही तसलं, डायरेक्ट रेस कर बांगाट सत्तर वर. <laughs> सत्तर नॉर्मल पुढे वाटायला लागले मला आता माहिती का, सत्तर ऐंशी शंभर शंभर थोडं वाईस क्रॉस आहे, बट चालवतो कधी कधी. व्ह्यू पॉईंट बघा, व्ह्यू क्वालिटी दिसते व्ह्यू. आपल्या चेतक म्हणजे चार्जिंग कमी आहे बरं का, त्याच्यामुळं काय जास्त पळू शकत नाही मी, नाही तर वन साईड टाणली असते मी. आता चार्जिंगचं कसं आहे माहिती आहे का, चेतकचं जेवढं पळवेन तेवढं चार्जिंग जास्त जाते, त्याच्यामुळं नाही का चेतकला पळवत नाही मी. चला, गोप्रो अँगल येतोय का नाही गाईज मला एवढं सांगा. तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल त्याच्यात बी मी तुम्हाला सांगितलंय गोप्रो सारखा अँगल बघू शकता. आता अल्ट्रा व्हाईट अँगल आयफोन ट्वेल्व मध्ये येतोय का नाही मला सांगा. यायलाच पाहिजे ना भाई, सेटअपच आपलं खतरनाक आहे. चल चल गाईज, आता आपण आलोय अं, किती काय रे, हा साखरे पेट्रोल पंपाच्या मागे आहे. चलो, जेव्हा मी रिलॅक्स असतो ना मी अशी गाडी चालवतो, ही चेक कर. <laughs> चला आता भाई आपण पहिले हवा भरू. ए पेट्रोल घ्यायचंय मला पण बाटली आईला आपल्या स्प्लेंडरलाच पेट्रोल लागते, बट बाटलीच नाही रे. रोड क्रॉस भाई, इथं गाड्या लय सनाट असतात, खतरनाक सनाट गाड्या आहेत तिथं. ओके, अरे आपल्याला ही भरायची हवा, हवा नाही गाडीत, फ्री हवा. हा ओके, आम्ही फ्रीच भरणार आहे. चला गाईच, चल रे भाई, चेक कर गाडीत हवा, चल गोलीगत
भाई इसमें डालो.
इसमें हवा डालो. भाईच आपली माफियामध्ये हवा कमी आहे, त्याच्यामुळे वाईच हवा बिवा भरू मस्तपैकी. तर आता आपण आहे पेट्रोल पंपाला. ए इथं ईव्हीचा चार्जर आहे की भाई, ईव्हीचा चार्जर आहे की
हवा डालने का बोल रहा हूँ. पंचर हो गए,
क्या?
पंचर हो गए है.
नहीं पंक्चर नहीं हो गया.
क्या हो गया है?
अरे वो ट्यूबलेस है ना, उसमें हवा आती है भरपूर.
पंचर हो गए तभी जाती है.
पंक्चर कैसे हो गए?
कैसे हो गया?
Bye bye, tata, good bye, गया.
पंक्चर हो गया?
हाँ.
वो वो हवा मग ट्यूबलेस में रहती है क्या?
दवाई स्टैंड के अभी बताता हूँ.
हा देखो बरं. आईच्या गावात लफडा झाला रे. पंक्चर झाल्यावर लफडा, शपथ. हा आगे नाही ना? आगे नाही ना? आगे का? हे भाई, लफडा झाला रे इथं. पंक्चर झाली म्हणल्यावर गाडी. बघितलं पाहिजे ना भाई, कुठं पंक्चर झाली गाडी. लफडा होईल भाई पंक्चर झाली असेल तर. तरी दीदी बोललीच होती हवा कमी आहे गाडी, चेक करून ये. तर म्हटलं नसेल पंक्चर, तर बघूया आता आहे का काय. चेक केलं म्हणजे टेन्शन नाही एकदा. भैया तर म्हणतोय पंक्चर झाली, मग काय माहिती भाऊ कुठे करण.
ये तो पंचर ही है मैंने.
भैया किधर पंक्चर है?
हवा नहीं डाले बहुत दिन से.
<laughs> भैया रोज आता है का हम इधर.
हवा नहीं डाले तो आप आगे भी हवा नहीं डाले.
फिर
फाइनली भैया ने डाला इसमें पानी.
अच्छा. <laughs> भैया आप यूट्यूब पे आने वाले, यूट्यूब पे.
हाँ, चल रहा है क्या?
हाँ भैया बघ कसं हसतंय आईच्या गावात.
भैया ने पूरा गीला
नाही ना भैया, हवा पंक्चर नाही ना?
भैया ने पूरा गीला कर दिया.
पंक्चर नाही, <laughs> पंक्चर नाही ना? भरली का हवा? हवा भरली ना?
हाँ, भर दिया.
जाऊ का? चलो भाई, ओके भैया. भैया मस्त आहे भैया. हा, चला भैया हसला ना भाई. हाय भैया कसला हसतोय गोल. तुला म्हटलं ना हवा कमी असेल.
भैया को खुशी मिल गई.
भैयाला बोललो युट्यूबला येणार तो, कसला हसतोय काल पुरींच्या वर हसायला रे. चला आता आपण इकडून जाऊया. करण चल मस्तपैकी मचवून टाकू. मी म्हणलंच होतो बघ, आता आवाज येत नाही गाडीचा. बघ येतोय का चाकाचा आवाज? मोकळी पळते गाडी. गाईच मला पण आता कळालंय की चेतक ईव्ही वगैरे कुठली बी गाडी असू द्या नाही का, अं, विषय बघ की आता मोकळी पडते.
आता आता फुल पळते गाडी.
हवा जर कमी असेल ना गाडीमध्ये तर ती व्हायचं चार्जिंगवर बी म्हणजे काय म्हणतात त्याला किलोमीटरवर बी इफेक्ट पडतो. आणि अं, गाडी बघा आता हवा भरली तर मग अशी मोकळी चलते. हवा कमी असली ना लफडा होतं.
चला आता वरती जाऊया मस्तपैकी. हे एम जी रोड आहे बरं का गाईज, तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, एम जी रोड आहे इकडं. मित्राचं दुकान इथं सारखीच पडीक सडीक पोरं असतात इथं शंभूमध्ये. फुकटची जाहिरात करतोय. <laughs> इकडं बघा खानावळं झाले सगळं, खानावळं नुसतंच खादाडी जाते तिथं खायला, रोज असतात खायला भाई इथं. आता आपण खाल्लो असतो पण आपलं वेगळाच वेळ त्याच घरी, त्याच्यामुळे जाऊ द्या, विषय सोडला. गाईज तुम्हाला दाखवतो ही माझं कॉलेज, म्हणजे इथं मी सहावीपासून शिकलो. हे बघू शकता इकडं महात्मा गांधी आणि कॉलेज तर मागं आहे. करण गेलता वाटतं रिॲक्शन काढायला कॉलेजला. बच्ची के दिल में इडली सांबर. काही चेतक वेगळीच फिलिंग येते रे ब्लॉगला. <laughs> स्प्लेंडर आणे पाहिजे होते वाईज, मस्त व्ह्यू व्ह्यू पॉईंट मस्त वाटतो वाईज. करण तुला एक विषय सांगायचा आहे, मला इकडे गाडी घालू दे
टोचनच दिला होता,
भाई. आपण आपला विषयच वेगळा आहे भाई, आपण रॉंग साईडने घालतो इकडे नेहमी.
टोचनच दिला असता चांगला असता.
इकडच्या रोडला काय सांगता येत नाही भाई, कोण आडवं येतंय. ये चेक करा गाइस, ये क्या हो रहा है हमारी जिंदगी में, डायरेक्ट आडवा उडवा. चला गाडीवाले गाववाले गाडी माग घ्या, चला चलना भाई, कितना वेट लगाएगा बच्चे के दिल में. Tata Punch my favourite baby.
अरे नक्की विषय काय आहे?
नक्की विषय असा आहे, रिवर्स घेतोय गाडी आणि तो आपल्या अंगावर नाही येत, आपण त्याच्या अंगावर चाललोय भाई.
आपण त्याच्या अंगावर चाललं का ते आपल्या अंगावर आला?
बघू शकता भाई, आता मला कोणतं भेटलं बघा, चेतकला बघून गाडी मागं घ्यायला लावली बघा, रॉंग साईडने येतोय ना, गाडी मागं घ्यायला लावली मी, बघू शकता. यांच्या आईला सारखे रॉंग साईडने येतात, बघू शकता गाईज. जोवर मागं घेत नाही ना गाडी भाई, त्याच्या मागं मागं जाणार मी, सुट्टी नाही भाई याला.
त्या आईचं गाव
कुठला आहे भाई यो, एम एच बी आहे भाई, दौडताच आहे आपल्या. चल कडनी घालतो गाडी याच्या, जाऊ दे आता, जाऊ दे रे बाळा, तुला सोडला मी. परत गाडी नीट चालव बरं का. अय बाबा तुलाच सांगतो मी, नीट गाडी चालव नाही चपकीन धरून तुला आता मी.
कुठे कुठे घ्या साईडला ती पहिले
स्कूटी नाही ना मी आता, आपल्यालाच आता काहीतरी जुगाड केला पाहिजे.
जाते जाते
चला निघली भाई आपली स्प्लेंडर.
गोडाऊन मध्ये जाणार आहे गाडी.
गोडाऊनला गाडी आलाय घेऊन, कसं काढला मागं मग गोलीगत.
पेट्रोल न्यायला आलाय आणि बाटली न्यायला.
गाईज पेट्रोल नाही लावले पण बाटलीच नाही आणली रे. मला वाटतं शिंदवण्याला घेऊन जावं का ना पेट्रोल आणायला. जाऊ दे रे भैया.
ऐसा कैसा कर रहा है बे तू? होय करण, गाडी ठोकली. करण, अरे आपण कशी गाडी काढतो बाई. चला निघलो निघलो, फायनली निघलो. करण बाटली बघ रे का साईडला बाईडला पडली असेल तर कुठं.
तो कुठं बाटली बघ.
ओ बाटली आहे का? ओ बाटली आहे, मारते रे आपल्याला. थांब रे थांब. गाईच इथल्या पेट्रोल पंपावरती आलोय बट बाटली करण, बाटली
इथं कुठून बाटली आणली?
बाटली नाही गाईच, बाटली
अरे का घरून आलाय आणि बाटली घेऊन
बाटली रे बाटली. आता कशी तुझी बाटली? <laughs> ए कारण बाटली बघ की का.
अरे घरून आलाय आणि बाटली घेऊन नाही आला, मग चांगला माणूस आहे.
अरे बघ ना, मला माहिती ध्यानातच नाही बाटली आणायला. गाईच बाटलीच नाही.
बाटली आणायचं लक्षात राहत नाही.
गाईच आता आपण जाऊया शिंदवण्याला पेट्रोल आणा. इथं बाटलीच नाही गावा ना, बाटली गावा ना बाई.
उद्या जायचं का मग हाडक नंबर असेल पाहतो.
चला भाई परत चाललोय आता आम्ही, कारण की बाटली गावा नाही आम्हाला. ए इथं फोटो स्टुडिओ आहे का कुठं करण्या? इथं हो इथं फोटो स्टुडिओ इथं विचारू याला.
लगेच भेटतो ना इथे.
थांब पुढे घेऊ देवा. गाईच इथं फोटो स्टुडिओ आहे एक, आता इथं विचारून बघतो, थांबा एक मिनिट. आता आपल्याला फोटो काढायला लागतील, तर मी शर्ट नाही आणला, आता करणचा शर्ट घालतो. गाईज आम्ही फोटो काढायला टाकलेले आहेत. सो इथं ज्यूस आहे, तर म्हणलं करणला ज्यूस पाच. <laughs> करण ज्यूस ज्यूस सांगते लागतं काय लागतं आज असतोय.
बर बर बर.
अरे भैया ज्यूस कोणतं कोणतं फ्लेवर आहे? का मँगोचे?
सिर्फ मँगो.
तुला
आंबाचे ना फक्त.
मँगो <laughs>
हा, मला आंब्याचा द्यायला मँगोचा द्या.
काय लागा करण, एकच आहे, द्या भैया दोन द्या. काहीच फोटो शो फोटो काढले आता, बट भेटस तोपर्यंत म्हणलं ज्यूस फोटो.
झालं पण तयार बघ, एवढ्या स्पीड मध्ये काम असतं काय.
हा मग खतरनाक क्वालिटी आहे. तर चला गाईज फोटो वगैरे काढलेत, आता मस्तपैकी घरी जाऊया. आता पेट्रोल, अरे भाई पेट्रोल राहिले, मेन गोष्ट पेट्रोल आहे भाई. पेट्रोल घेतो आता आणि मग जाऊया मस्तपैकी घरी. बराच वेळ झालं थांबलोय, फोटो काढले मस्तपैकी. म्हणजे एक पासपोर्ट फोटो पाहिजे नव्हता मला, कॉलेजमध्ये द्यायला लागलं होतं, महिना झालं मागितलं आहे. सो आत्ताशी टाईम तर काय भेटला नव्हता मला, तर त्याच्यामुळं चला.
करण पेट्रोलचं बघ ना लागा नियोजन काहीतरी. बाटली तुझ्या मित्राकडे बाटली असेल का वरती बघ की.
तू त्याच्याकडे जायचं, त्याने कधीच बंद केला असेल ना, चालू.
चलते भाई हम लोग अभी बाटली ढूंढने के लिए. अभी बाटली मिलेगी तो फिर मजा ही आएगा. मला तर वाटतं एकदा काढून बघा आर वनवरती block. R one five V four पण आहे आणि के टी एम थ्री नाईन्टी पण आहे, सॉरी वन फिफ्टी आहे के टी एम. त्याच्यावर पण ब्लॉक मस्त आहे. बघू, मला मला तर वाटतं आधी ना आपण आर वनवर ब्लॉक काढू आणि मग नंतर वन फिफ्टीवर काढू. ओके, विषय के साथ भी विषय के बाद भी. म्हणजे लफडाच नको काय. पोलीस अंकल है आगे बच्चे के दिल में. ये कोण भाई? पोलीस आहेत पुढं, पण आपल्याला काय पकडू शकत नाही भाई, कारण की आपण हेल्मेट घातलंय, माउंट घातलंय, <laughs> कॅमेरा लावलाय. चला let's go. चला चला येऊ का? <coughs> पोलीस अंकल बी बोलत असतील या पोराने हेल्मेट कॅमेऱ्याला पुढं मोबाईल का लावलाय? <laughs> भाई हिडॉगर आहे. चला आता बोलत तो गतिरोधक राचूक झुपूक झापक झुपूक झापक झुपूक झापक झुपूक. जवळजवळ किती टाकलेत भाई. एक रन बाटली बघ ना भाई, बिस्लरीची बाटली बघ रे बाबा. बुलेट बाटली घावली बर का. हे करण्या उचल लवकर.
हे काय पण उचलायला लावते. बाटली माहिती आहे, दुधाची बाटली.
आईला अरे टायमिंगला बाटली पाहिजे ना भाई.
कसले पण बाटली उचलायला लावते.
भाई कोणाच्या घरापुढे धावले बाटली पडली होती ती उचल म्हणतोय.
दुधाची बाटली ती, दूध आहे त्यात.
दुधाची आहे का? नको मग, गाडीत दूध, गाडीला दूध नाही पाजायचं, पेट्रोल पाजायचे बाळा. भंगारवाला झालोय. बाटली घावा ना साधं एक पेट्रोल न्यायला बाटली बोलली ना माझी बाबू. बाटली
बाटली बघ, पाणी असेल नाही तर बघ.
पाणी काढून देऊ पण बाटली घावल्याला महत्व आहे. ओय भाई पण चिमलेली भाई बाटली, गळकी नसेल ना करण्या पाहिजे. बाटली घावली पण ती गळकी नसली पाहिजे बस.
तोंडात घाल बरं.
हे पेट्रोलचीच बाटली बघ की वास घेऊन.
झाला का पेट्रोल?
चला पेट्रोलची बाटली घावली आपल्याला, जाऊ दे बाबा. बाटली घावली मेन गोष्ट, विषय संपला. ओके भाई इथं बी गर्दी दिसते भरपूर. घेऊ पेट्रोल निघूया. वाचपाडा बाबा वाचपा.
कर रे करण कर, शंभरचं कर, शंभर. अरे गळकी बिळकी नाही ना वाटते बघ आधी बाबा. हम्म.
गळकी नसली.
तो गाईज पेट्रोल घेतलं आता आपण गाडीमध्ये टाकू. पीठ लावलं का बटन?
हम्म.
जा का नाही नेट लावले त्याचं
फुल लावलेला का?
लावले ना? काही गळकी नाही ना? नाही, चल काय विषय नाही बघू, रस्त्यावर भेटले. चला निघूया आता भाई गाडी. सात वाजा आले बस, साडेसात वाजले, निघूया घरी भाई, लय उशीर झालाय. काहीच आत्ता जस्ट मी घरी आलोय आणि हेल्मेटची अवस्था बघा, एका राईटवरतीच काच बीच पूर्ण खराब झालेली आहे, त्याच्यामुळे आता मला ती वॉश वगैरे करायला लागेल. तर आजचा ब्लॉग एवढाच होता, रिॲक्शन थोडेफार भेटले असेल. आता उरुळी कांचनमधून तर आलोय, तर आता जेवण करतो, ब्लॉग एडिट करतो आणि झोपतो मस्तपैकी. तर आपल्या नेक्स्ट राईडची चांगली तयारी चालली, तर बघू कळेल तुम्हाला पण. ओके, तर चला आजचा ब्लॉग एवढाच होता. Thank you watching, bye.
ਚਰਚੇ ਚ ਨਾਮ ਜਿਵੇਂ ਟ੍ਰੈਂਡ ਨੀ, ਵੈਰੀ ਰੱਖੇ ਕਰਕੇ ਗੋਡੇ ਤੇ ਬੈਂਡ ਨੀ, ਚੱਕਣੇ ਲੱਗੇ ਨਾ ਪੱਟੂ ਲਾਉ।